जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कडा नंबर एक, इयत्ता पाचवी, तुकडी ब. आपणासमोर आमच्या तुकडी ब मधील विद्यार्थी मूळ संख्या सांगणार आहेत. तर पाहूया मूळ संख्या.
एक ते दहा मधील मूळ संख्या दोन तीन पाच सात.
अकरा ते वीस मधील मूळ संख्या अकरा तेरा सतरा एकोणीस.
एकवीस ते तीस मधील मूळ संख्या तेवीस एकोणतीस.
एकतीस ते चाळीस मधील मूळ संख्या एकतीस सदतीस. चाळीस ते पन्नास मधील मूळ संख्या एकेचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस.
एकावन्न ते साठ मधील मूळ संख्या त्रेपन्न एकोणसाठ.
एकसष्ट ते सत्तर मधील मूळ संख्या एकसष्ट सदुसष्ट.
एकाहत्तर ते ऐंशी मधील मूळ संख्या एकाहत्तर त्र्याहत्तर एकाऐंशी.
ऐंशी ते नव्वद मधले मूळ संख्या त्र्याऐंशी एकोणनव्वद.
एक्क्याण्णव ते शंभर मधील मूळ संख्या सत्त्याण्णव. एक ते दहा मधील मूळ संख्या दोन तीन पाच सात.
अकरा ते वीस मधील मूळ संख्या अकरा सात अकरा तेरा सतरा एकोणीस.
एकवीस ते तीस मधील मूळ संख्या तेवीस एकोणतीस. एक ते चाळीस मधील मूळ संख्या एकतीस सदतीस.
एकेचाळीस ते पन्नास मधील मूळ संख्या एकेचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस.
एकावन्न ते साठ मधील मूळ संख्या त्रेपन्न एकोणसाठ.
एकाहत्तर ते ऐंशी मधील मूळ संख्या एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी.
एक्क्याऐंशी ते नव्वद मधील मूळ संख्या त्र्याऐंशी एकोणनव्वद.
एक्क्याण्णव ते शंभर मधील मूळ संख्या सत्त्याण्णव.
एक ते दहा मधील मूळ संख्या दोन तीन पाच सात.
अकरा ते वीस मधील मूळ संख्या अकरा तेरा सतरा एकोणतीस.
एकवीस ते तीस मधील मूळ संख्या तेवीस एकोणतीस.
एकतीस ते चाळीस मधील मूळ संख्या एकतीस सदतीस.
चाळीस ते पन्नास मधील मूळ संख्या एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस.
एकावन्न ते साठ मधील मूळ संख्या त्रेपन्न एकोणसाठ.
एकसष्ट ते सत्तर मधील मूळ संख्या एकसष्ट सदुसष्ट.
एकाहत्तर ते ऐंशी मधील मूळ संख्या एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी.
एक्क्याऐंशी ते नव्वद मधील मूळ संख्या त्र्याऐंशी एकोणनव्वद.
एक्क्याण्णव ते शंभर मधील मूळ संख्या सत्त्याण्णव.
एक ते दहा मधील मूळ संख्या दोन तीन पाच सात.
अकरा ते वीस मधले मूळ संख्या अकरा तेरा सतरा एकोणीस.
वीस ते तीस मधल्या मूळ संख्या तेवीस आणि एकोणतीस.
एकतीस ते चाळीस मधील मूळ संख्या एकतीस सदतीस. एक्केचाळीस ते पन्नास मधील मूळ संख्या एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस.